मी तुमचा मित्र कोमल पाटील. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. पोलीस भरती ग्राउंड कधी सुरुवात हो होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती बघा. राज्यात सतरा हजार पाचशे बंपर मेगा भरती निघाली होती. जी प्रोसेस आहे मित्रांनो, ती प्रोसेस आता चालू आहे की ग्राउंड कधी होणार आहे, काय आहे, तर संपूर्ण अपडेट जे आहे ती सविस्तर अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप न करता पूर्ण बघा. अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता बघा, पोलीस भरतीची ग्राउंडची डेट आता थोडी पुढे ढकलली गेली आहे मित्रांनो. त्यामुळे बघा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघू शकता पुढे आता. तर बघा मित्रांनो, सर्वात मोठी breking news ही आता बघा, पोलीस भरतीत दुबार नाव असणारे बाद होणार आहेत, जे डबल नाव आहे त्यांचे. आणि बघा पोलीस भरती जून अखेरीस, बघू शकता तुम्ही आता सर्वात मोठा हा पॉईंट आहे, जून अखेरीस तुमचं ग्राउंड होण्याची शक्यता मित्रांनो इथं वर्तवली जात आहे. मित्रांनो बघू शकता जून अखेरीस तुमचं ग्राउंड होणार आहे, ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर बघू शकता तुम्ही जे आहे ते अचूक वक्तव्य इथं पोलीस भरतीत करण्यात आले आहे. त्यामुळे पोलीस भरतीचे जे उमेदवार तयारी करत आहेत की सहा जून ग्राउंड सुरुवात होणार आहे, कोणी म्हणे कोणी म्हणायचं की आता होणार आहे, कोणी म्हणायचं तेव्हा होणार आहे. पण मित्रांनो बघा, जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. मित्रांनो आताची सर्वात मोठी ही अपडेट समोर आलेली आहे. तुम्ही बघू शकता की जून अखेरीस पोलीस भरतीचं ग्राउंड सुरुवात होणार आहे, म्हणजे जून महिन्याच्या शेवटी शेवटी. बघा मित्रांनो, प्रॅक्टिस चालू द्या मित्रांनो, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, डेली डेली ग्राउंड करा मित्रांनो. डेली अभ्यास ग्राउंड हे दोनच तुमचे इव्हेंट असले पाहिजे, फक्त अभ्यास आणि ग्राउंड, बाकी सर्व विसरून जा मित्रांनो, फक्त ग्राउंड आणि अभ्यास बस मित्रांनो. बघा तर आता लागा भावांनो तयारीला लवकर लागा, तुमचे जून अखेरीस पुढील प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. बघा पोलीस भरतीमध्ये आता भरपूर विद्यार्थ्यांना आता कन्फ्युजन होते, ग्राउंड सहा जूनपासून होणार आहे, कोणी म्हणतो तेव्हा होणार आहे, कोणी म्हणतो आता होणार आहे, कोणी म्हणतो पंधरा जूनपासून होणार आहे. तर मित्रांनो हे जे डेट आहेत मित्रांनो, हे डेट देतच असतात. त्यामुळे आता भरती प्रक्रिया जी आहे, आता चार जूनला तुमचा निकाल आहे लोकसभेचा, त्यानंतर तुमची जी प्रोसेस आहे ती हळूहळू होणार आहे आणि लवकरात लवकर तुमची पोलीस भरतीला ग्राउंडला सुरुवात होणार आहे. जसे मी मित्रांनो ऑफिशियल माहिती ही अपडेट सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल आपल्या चॅनलवर जे मी व्हिडिओ बनवत असतो पोलीस भरती संदर्भात नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेटसाठी. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. तर आपल्या चॅनलला पटकन लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.